अहिल्यानगर शहरातील सहकार नगर येथील माऊली कृपा मंडळाच्या वतीने श्री क्षेत्र गोरक्षनाथ गड पायदिंडी सोहळ्याचे स्वागत करण्यात आले.
वारकऱ्यांची सेवा हीच पांडुरंग विठ्ठलाची सेवा असून श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांनी जो वारसा आपल्याला दिलाय तो पुढे घेऊन जाण्याचं काम आपल्या सर्वांना करावं लागेल. या माध्यमातून आध्यात्मिकतेची गोडी निर्माण होईल. सुसंस्कृत पिढी निर्माण करायची असेल तर त्याला धार्मिकतेची जोड द्यावी लागेल. वारकरी पायदिंडीच्या माध्यमातून संपूर्ण परिसर भक्तिमय होत असतो. या माध्यमातून सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येत श्री विठुरायाच्या नामाचा गजर करतात. या माध्यमातून मनुष्याचं जीवन आनंदीमय होत असतं, असं प्रतिपादन आयुर्वेद महाविद्यालयाचे अध्यक्ष सचिन जगताप यांनी केले. अहिल्यानगर शहरातील सहकार नगर येथील माऊली कृपा मंडळाच्या वतीने श्री क्षेत्र गोरक्षनाथ गड पायदिंडी सोहळ्याचं स्वागत संपन्न झालं. यावेळी आयुर्वेद कॉलेजचे अध्यक्ष सचिन जगताप, शिवाजी डोके, माजी नगरसेवक नितीन शेलार, गणेश टांगळ, अनिकेत उमाप, ऋषिकेश पद्मन, गणेश तुंगार, शेखर खटावकर, राहुल जगधने, अजिंक्य वांजे, रवी आवटी, आकाश तुंगसे, शुभम उमाप, किरण तुंगसे, वरद पद्मन, गणेश शिंदे, अक्षय लिमकर आदींसह वारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी बोलताना शिवाजी डोके म्हणाले की श्री क्षेत्र गोरक्षनाथ गड हे भाविकांचं श्रद्धास्थान असून श्री विठुरायाच्या दर्शनासाठी पायदिंडी सोहळा जात असताना वारकऱ्यांची सेवा करण्याचं काम माऊली कृपा मंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही करण्यात आलं. तसेच वारकऱ्यांसाठी महाप्रसादाचंही आयोजन केलं जातं. यावेळी तीन मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं, असं ते म्हणाले.
चैतन्य गोरक्षनाथ दिंडी सोहळा हे आम आम्ही सहकारनगरमधील माऊली कृपा मंडळ म्हणजे सर्व तरुण मंडळी आम्ही दरवर्षी सालभरात प्रबंध करत असतो. हे आमचं एकोणतीसावं वर्ष दिंडी सोहळ्याचं आहे. ह्या निमित्ताने सहकारनगरमधील सगळे सगळे महिला, पुरुष मंडळी, मुलं किंवा आम्ही सगळे मंडळातील सगळे मित्रपरिवार मिळून आम्ही एकत्र हा सोहळा उत्सव साजरा करत असतो.
एकोणतीस वर्षापासून दिंडी येते. यावर्षी एकोणतीसावं वर्ष आहे दिंडीचं. या दिंडीत सगळे मुलं आम्ही एकत्र करून उत्साहाने खूप मोठा साजरा करतो. इथे सहकारनगरमध्ये एक वार्षिक एक असा दिवस असतो, त्या वर्षातून पूर्ण सहकारनगरचे लोक एकत्र येतात आणि उत्साहाने सर्वजण मनापासून काम करतात.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.